नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली नंदिनी जी आहे ती काव्याला बोलते की काव्या, तुझं जर वागणं हे बदलत नसेल तर माझं ताई पण जे आहे ते मला तुला दाखवून द्यावं लागणार आहे. आणि तेवढ्यात वसू तिथे येते. आता नंदिनी वसू आत्याला बोलते की आत्या इकडे या आणि काव्या चल बोल पटकन तू आत्याला सॉरी, असं नंदिनी ही काव्याला बोलते. तेवढ्यामध्ये मिथुन काका बोलतात की जाऊ दे नंदिनी, अगं दे विषय सोडून. तर नंदिनी बोलते की नाही ओ, अहो ही मुलगी काय वाटेल तसं अजून किती दिवस असं वागणार आहे, हे जमणार नाही अजिबात. जाऊ दे जाऊ दे म्हणून तुझ्या खूप गोष्टी सहन केल्या, आता तुला थोडंसं नमतंच घ्यावं लागणार आहे काव्या. तुझा जो काही अतिरोडपणा चाललेला आहे ना तो बंद कर. चल आता वेळ वाया घालू नको आणि बोल पटकन आत्यांना स्वारी चल, असं नंदिनी ह्या काव्यावर भडकत बोलते. तेवढ्यात आता वसू लगेच बोलते की जाऊ दे नंदिनी, अगं नाही जरी सॉरी बोलली ना मला काही नाही फरक पडत, अगं हे असं किती दिवस असं चालू राहणार आहे, जाऊ दे, असं पण वसू आत्या ही नाटके करत बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे नंदिनी बोलते की तसं काही नाही आहे आत्या, तुम्ही थोडं शांत राहा. इकडे आता आत्या लगेच बोलते की नाही नाही, अगं तुला नाही माहीत, ही फक्त तू म्हणेल म्हणून माझी माफी मागेल. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की नाही नाही, रम्याची चूक होती तर रम्याने चूक मान्य केली आणि तिने सर्वांची माफी मागितली, हिने पण असंच करायला पाहिजे. आज काव्याची चूक आहे, आज काव्या तुमची माफी मागणार म्हणजे मागणार, हे झालंच पाहिजे, असं नंदिनी आता सर्वांसमोर हट्ट करत असते. तेवढ्यात जीवा नंदिनीकडे बघत राहतो. आता इकडे पुन्हा नंदिनी बोलते की अगं काव्या तुला काय सांगतेस मी, तुला आत्यांची माफी मागितलेली ऐकू येत नाही का, असं कडक शब्दामध्ये ही नंदिनी आता काव्याला बोलते. त्यावर आता काव्या ही या वसू आत्याकडे बघत राहते, वसू काव्याकडे बघते. त्यानंतर इकडे आता काव्या जी आहे ही काव्या लगेच वसूचा हात धरते आणि सर्वजण काव्याकडे बघत राहतात. जीवा पार जवळ उभे असतात, मालिनी पण जवळ उभी असते. आता काव्या लगेच या वसू आत्यासमोर आपले हात जोडते आणि बोलते की आत्या मला माफ करा, मी चुकले. आता असं जेव्हा ही काव्या बोलत असते ना मित्रांनो, तेव्हा ही वसू आत्या खूप खुश होते, कारण वसू आत्याचा हा एक डाव असतो. इकडे पार्थला थोडं बरं वाटतं. त्यानंतर इकडे मंजू पण जी असते ती पण खूप खुश असते. त्यावेळेस इकडे वसू बोलते की जाऊ दे अगं काव्या, मला तुझा असा केविलवाणा चेहरा नाही बघवत. तू जरी माझी माफी मागितली ना तरी माझी रम्याच माझी माफी मागताना मला दिसली, मी माझ्या रम्यालाच तुझ्यामध्ये बघते काव्या, असं पण इकडे ही वसू आता बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो घरातील सर्व मेंबर्स तिथे असतात आणि ते सर्वजण बघत असतात. त्यानंतर वसू पुन्हा बोलते की जाऊ दे काव्या, चल मी तुला माफ केलं, असं वसू ही काव्याला बोलते. आता मित्रांनो इकडे नंदिनीला बरं वाटतं. काव्या लगेच नंदिनीला बोलते की जाऊ का मी आता रूममध्ये, झालं का तुझ्या मनाचं चांगलं समाधान? त्यावेळेस नंदिनी बोलते की आज तू जशी हात जोडून माफी मागितली ना तशी पारची सुद्धा तू हात जोडून माफी मागायची, असं नंदिनी आता या काव्यासमोर खूप मोठी अट घालते. आता काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे मालिनी आणि विक्रमदादा हे काव्याकडे बघतात. त्यानंतर नंदिनी बोलते की आज तू सर्वांसमोर किती रुडली वागली ना हे दिसायला हवं.
आत्ताची आत्ता तू पार्थसमोर हात जोडून माफी माग आणि त्यांना सॉरी बोल, असं नंदिनी ही आता या काव्याला बोलते की काव्या लगेच भडकते आणि बोलते की ताई तुझं खूप अति चाललंय बरं का. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की जाऊ द्या नंदिनी, द्या सोडून, तुम्ही कशाला हिच्या नादी लागताय. तर नंदिनी बोलते की नाही नाही ओ पार्थ, तुम्ही थोडं शांत राहा. अहो तिची ही जी सवय आहे ना ती मला मोडून टाकायची आहे, उलटून पाडायची आहे, असं नंदिनी ही पार्थला बोलते. तर आता जीवा जवळच उभा असतो. जीवा लगेच बोलतो की जाऊ द्या, आता हा विषय इथे स्टॉप करा. त्यावेळेस नंदिनी बोलते की नाही नाही जीवा, आज काव्या पार्थशी जे वागली ते जर मी तुमच्याशी वागले तर तुम्हाला चालणार आहे का? नाही ना, मग तिची चूक झाली, तिने तिची चूक सुधरवलीच पाहिजे, असं पण ही नंदिनी आता जीवाला सांगते. आता इकडे वसू खूप खुश होते. त्यानंतर काव्या, पार्थ आणि नंदिनी हे तिघे एकमेकांसमोर असतात. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की ठीक आहे नंदिनी, मला एक म्हणायचं, एक वसू आत्या माझ्यापेक्षा मोठ्या आहे म्हणून मी त्यांची माफी मागितली, परंतु पार्थची मी माफी मागणार नाही आहे. मुळात चूक ही पार्थने केलेली आहे, मग पार्थनेच माझी माफी मागावी, असं पण इकडे काव्या ही आता पार्थला बोलते. त्यावर बिचारा पार्थ लगेच बोलतो की मी काय केलं मग काव्या, तुम्ही असं काय बोलता? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की अहो मित्र असा असतो का, जे काही घडलं ते तुम्ही मला सांगू शकत होते ना पार्थ, का लपवलं तुम्ही ह्या सर्व गोष्टी माझ्यापासून, असं पण नंदिनी ही या आपल्या पार्थला बोलत असते. काव्या पुन्हा या पार्थला बोलते की चूक तुम्ही केलेली आहे, तुम्हीच माझी माफी मागा. त्यावर नंदिनी बोलते की काव्या तुला काय म्हणतेस मी समजतेस का? तेवढ्यात आता विक्रमदादा बोलतात की जाऊ दे नंदिनी, अगं कशाला तिच्या नादी लागतेस. तर नंदिनी बोलते की नाही दादा तुम्ही थांबाच आता. त्यामध्ये नंदिनी बोलते की बघ काव्या, किती घरातली सर्व माणसे समजूतदार आहेत, तुला माफी मागायची तरी पण सर्वजण म्हणतात की नाही नको माफी मागायला लावू तिला. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की तू काय जज नाही आहे ताई, बस शांत, शेवटी पार्थ हा माझा नवरा आहे, आम्ही नवरा बायको आहेत, आम्ही आमचं बघून घेऊ ना, तुला काय करायचं गं ताई, असं जेव्हा काव्या ही नंदिनीला बोलते ना मित्रांनो, तेव्हा काव्याच्या तोंडातून जे काही नवरा बायकोचं नातं असल्याचं सत्य बाहेर आलेलं असतं ते ऐकून आता पार्थ खुश होतो. पार्थ या काव्याकडे बघतो, नंदिनी थोडीशी हसते. आता पार्थ लगेच काव्याला बोलतो की काय बोलल्या तुम्ही, आपण नवरा बायको. आता नंदिनी पण खूप खुश होऊन हसते, विक्रम दादा पण हसतात आणि जीवा मात्र काव्याकडे बघतो. वसू आणि ही मंजू या दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आता पार्थ लगेच बोलतो की आता तर काय काव्याच्या तोंडातून सर्व सत्यच निघालं आहे. तर नंदिनी लगेच काव्याला मिठी मारते. इकडे पार्थसुद्धा या दोघी बहिणीकडे बघत राहतो. नंदिनी बोलते की काव्या, आता तू जे काही बोललीस ना ते ऐकून मला खूप बरं वाटलं. मी आता काहीच बोलणार नाही तुला काव्या, इतकी खुश झालेली आहे मी आणि काही करणार पण नाही, असंही नंदिनी आता काव्याला बोलते आणि पार्थ खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहतो. शेवटी पार्थला तू तुझा नवरा मानलंस ते ऐकून मला खूप बरं वाटलं, असं पण इकडे जेव्हा आता नंदिनी ह्या पार्थला बोलत असते तेव्हा जीवाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि नंदिनी लगेच बोलते की बघा, मनातलं शेवटी होटांवर आलंच ना, कधीतरी ओठावर येतच ते, असं पण नंदिनी आता या आपल्या काव्याला बोलत असते. नवरा बायकोचा प्रश्न आहे, तुम्ही आता तुमचं बघून घ्या, मी नाही मध्ये पडणार तुमच्या, असं पण ही नंदिनी आता काव्याला बोलते. तर आता विक्रमदादा पण खूप खुश होतात. तर नंदिनी बोलते की चला आता आपल्याला जेवण करायचं आहे बरं का. तर सर्वजण बोलतात की चला चला जेवायला चला, खूप भूक लागली आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्य एकटीच असते, तिथं जीवा असतो, बाकीचे सर्वजण जेवण करण्यासाठी जातात. काव्य जी आहे ती आता ह्या जीवाकडे बघते आणि काव्याच्या डोळ्यातून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यावेळेस इकडे आता जीवा जो आहे तो काव्याला बोलतो की हॅपी अॅनिव्हर्सरी काव्या पार्थ देशमुख, असं जेव्हा जीवा आता या काव्याला बोलतो त्यावेळेस काव्याच्या डोळ्यातून खूप पाणी येत असतं आणि काव्या खूप रडत असते. इकडे आता जीवा तेथून निघून जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की वेळ असल्यामुळे जीवा आता आपल्या रूममध्ये येतो आणि तो झोपण्यासाठी खाली अंथरूण टाकतो. आता जीवा खूप भडकलेला असतो, कारण काव्याच्या तोंडातून जे सत्य आहे ते या जीवाने ऐकलेलं असतं. त्याला तेच तेच क्षण डोळ्यासमोर दिसत असतात. आणि जीवा आता बोलतो की काव्या काय बोलली की पार्थ हा माझा नवरा आहे, शेवटी नवरा बायको आहेत, आम्ही आमचं आमचं बघून घेऊ, असं जेव्हा ही काव्या बोललेली असते हे सर्व जीवाला आठवतं. इकडे आता ही नंदिनी ह्या आपल्या जीवाला बोलते की अहो तुम्ही आईस्क्रीम खायला का नाही आलेत, आता आम्ही सर्वजण जेवलो आहेत, तुम्ही तर काही खाल्लं नाही, नाहीतर थोडंसं दूध तरी घ्या, असं पण इकडे आता ही नंदिनी या जीवाला बोलते. इकडे नंदिनी आता या जीवाला बोलते की अहो तुम्ही असं उपाशी जर झोपले तर तुम्हाला त्रास होईल. त्यावेळेस इकडे आता नंदिनी जेव्हा असं बोलते ना तेव्हा जीवा बोलतो की जाऊ दे होऊ दे, मला काय त्रास व्हायचा तो होऊ दे. त्यावेळेस इकडे नंदिनीवर जीवा खूप भडकलेला असतो. जीवा बोलतो की तुला काय गरज होती हे सर्व करायची, का घाट घातला तू? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की तुम्ही एवढं रागावू नका, मी काहीच केलेलं नाही आहे. अहो काय गरज आहे एवढं सेलिब्रेशन करायची तुम्हाला, वसू आत्याने आणि आईने हे सर्व केलं, असं पण इकडे ही जी काही आपली नंदिनी आहे ती ह्या जीवाला सांगत असते. आता इकडे जीवा बोलतो की अगं तू हे जे काही करते ना त्यामुळे तुला वाटतं की सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर नंदिनी बोलते की मी काय करू, तुम्ही का माझ्याशी नॉर्मल बोलत नाही, एवढे का तळतळ करताय, मला कळत नाही आहे की तुम्ही एवढं स्वतःच्या जिवारी का लावून घेतलेलं आहे, असं पण नंदिनी आता या जीवाला बोलते. अहो जखम भरायला थोडा वेळ लागतो मला माहीत आहे, परंतु तुम्हाला जर जखम भरून द्यायची नाहीच आहे तर मग तुम्ही का असं करता, मी तुम्हाला मदत करते ना. मला एक म्हणायचं जीवा, तुम्ही तर आता तुमच्या हाताने माझ्याबरोबर केक कापला आणि एवढ्या एवढ्यात काय झालं तुम्हाला, असं पण इकडे ही नंदिनी जी आहे ती जीवाला बोलत असते. परंतु आता जेव्हा या काव्याच्या तोंडातून सत्य या जीवाने ऐकलेलं असतं त्यामुळे आता जीवाला खूप त्रास होत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की काव्या ही रूममध्ये येऊन बसते, काव्याला सुद्धा खूप त्रास होत असतो.
काव्या लगेच बोलते की मी काय बोलले तेच मला काही समजत नाही आहे, मी नव्हतं बोलायला पाहिजे असं असं पण काव्या ही बोलत असते. पार्थ माझा नवरा नाहीच आहे असं काव्या ही एकटीच बोलत असते. तेव्हा आता हा पार्थ जो आहे तो दरवाजाजवळ येऊन उभा राहतो आणि सर्व काही ऐकत असतो. आता इकडे पार्थ बोलतो की काव्या दरवाजा उघडा, परंतु आता काव्या काही दरवाजा उघडायला तयार नसते. काव्या बोलते की हे बघा, मला एक म्हणायचं, तुम्ही माझ्या बोलण्याचा अर्थ का समजून घेत नाही आहे, मला तुम्हाला असं काहीच बोलायचं नव्हतं असं पण काव्या आता ह्या पार्थला बोलत असते आणि पार्थ सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर मित्रांनो इकडे पार्थ बोलतो की जाऊ द्या काव्या, आपण तो प्रॉब्लेम नंतर सॉल्व्ह करू, तुम्ही थोडंसं विसरा. तर काव्या लगेच बोलते की अहो मी बाहेर जे काही बोलले ना ते नाही विसरू शकत, मी बाहेर जे काही बोलले ना ते चांगलंच माझ्या डोक्यात बसतंय, त्यामुळे माझी खूप चिडचिड होते, स्वतःच्या दोन मुस्कडात मारावेसे वाटतात मला असं पण इकडे आता ही काव्या जी आहे ती बडबडत असते आणि काव्या खूप रडत असते. काव्याला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप होत असतो. बोलते की तुम्ही मला डिवोर्स देऊन मोकळं का करत नाही कायमचं, असंही काव्या आता या पार्थला बोलत असते. आता ही काव्या खूप मोठमोठ्याने रडत असते आणि बोलते की मला प्लीज डिवोर्स देऊन तुम्ही मोकळं करा, करा मला मोकळं करा असं ही काव्या रडत पार्थला बोलत असते. आणि पार्थ आता बिचारा एकटाच जवळ उभा असतो. पार्थची काही चूक असते हो मित्रांनो, यामध्ये पार्थची काही चूक नसते, कारण काव्याचं जीवावर प्रेम असतं, हे काव्याला त्रासदायक वाटत असतं, परंतु आता काय करणार, नियतीने दोघांना एकत्र आणलेलं आहे. हा पार्थ जो आहे तो खूप काव्याशी जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु काव्याच्या मनातला जो काही जीव आहे तो बाजूला होत नसतो आणि काव्या अजूनही त्या जीवावरच प्रेम करत असते. दुसरीकडे आता पार्थ जो आहे तो सुद्धा इकडे दरवाजाजवळ खाली बसून घेतो आणि काव्यासुद्धा जवळ बसून घेते आणि पार्थ बिचारा आपला चेहरा पाडून तिथे खूप नाराज होऊन बसलेला असतो आणि विचार करत असतो आणि काव्य इकडे आतमध्ये बसून घेते. आता हा पार्थ जो आहे तो दरवाजाच्या जवळ बसून इकडे आतमध्ये काव्याकडे बघतो आणि काव्यासुद्धा आता तिथे जवळ बसलेली असते. नंदिनी जी आहे ती जीवाला विचारते की नेमकं तुम्हाला काय झालेलं आहे. अहो मी आत्तापर्यंत इतकी काही जोडपी बघितलेली आहे आनंद निवासमध्ये, असं कुठलंच जोडपं नाही हो. कुणाचा पैशाचा प्रॉब्लेम असतो तर कुणाचा काय, परंतु तुमचा तर वेगळाच प्रॉब्लेम आहे असं पण ही नंदिनी आता या जीवाला विचारते. बायकोमध्ये जे काही प्रेम आहे ना ते कमी असलं तरी चालेल, परंतु संवाद जो आहे ना तो संवाद अगदी महत्त्वाचा आहे नवरा बायकोच्या नात्यामध्ये असं नंदिनी ही जीवाला बोलत असते आणि जीवा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर नंदिनी बोलते की आपल्या दोघांमध्ये जे काही नातं आहे त्याचा विचार करण्यासाठी मी खूप धडपडते, मी दोन पावलं पुढे येते आणि तुम्ही चार पावले पाठीमागे जातात, कसं काय आपलं नातं जुळणार आहे सांगा ना, असं नंदिनी जीवाला बोलते. नंदिनी बोलते की हे बघा जीवा, मी आता बायको म्हणून मला एक लुझर वाटायला लागलेली आहे. मी रोज प्रयत्न करते, मला तरी वाटतं की मी जीवाला आज खुश करेल, उद्या खुश करेल, त्यांचं दुःख समजून घेईल, परंतु तसलं काहीच होत नाही. तुम्ही अजिबात खुश होत नाही जीवा. खरंच मी बायको म्हणून इतकी लुझर आहे, हे मी माझ्या नवऱ्याला खुश का नाही करू शकत, असं पण ही नंदिनी आता ह्या जीवाला बोलत असते.
पार जो आहे तो दरवाजाजवळ बसलेला असतो. तो काव्याला बोलतो की मला डिवोर्स नको आहे काव्या, लग्न मोडणं खूप सोपं असतं परंतु निभावणं खूप अवघड असतं. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की मग मी तुम्हाला एक सोपा पर्याय सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जीवा तिथे रूममध्ये असतो आणि इकडे आता हा पार जो आहे तो ह्या नंदिनीला बोलतो की तुमचं आणि जीवामध्ये काही बोलणं झालं का? तर नंदिनी बोलते की हो, मी जीवाला डिवोर्स लागतो की असं विचारलं तेव्हा डिवोर्स लागतो की नाही याचं उत्तर मला जीवाने दिलं नाही. तर आता इकडे पार्थ बोलतो की जरी तुम्हाला किती जरी जीवाने बाजूला लोटलं तरी पण अजिबात बाजूला व्हायचं नाही, एक पाऊल पुढेच राहायचं, असं पण आता हा पार्थ जो आहे तो नंदिनीला सांगतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करण्यास मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद.